चला, तुम्ही म्हणसान काय चाललंय तर सकाळपासून हीच होय, हीच गोंधळ, आवरायचं उरकायचं, आवरायचं उरकायचं. आता सगळं व्यवस्थित आवरलं का नाही मग आमचं आवरायचं. सकाळपासून तुम्ही म्हणसान ताट छोटी छोटी छान अशी तुम्हाला दाखवायसाठी अशी अशी भांडी, तर ही दूध, गुळवणी, तूप ती आहे आणि ही आमटी, भजी, कुरडे, पापड, भात आणि पोळ्या असे नैवेद्य असतो. कोण कोण मोठं ठेवतं, कोण कोण छोटं ठेवतं, ज्याला जसं आवडतं, पण असं छान दिसतं. चालल्या तर इथं पोळ्या करायच्या गौरायांना ठेवायला, गणपतीला त्यांना दोन दोन. आणि आता ही एवढी चांगली भाजली की त्याला म्हणजे मग झालं. असे दोन दोन पोळ्या, सगळं सामान साहित्य, पाणीही करायचं ना. भजी केल्या ते तुम्ही आईंचं शिकून शिकून काय काय टाकायचं ते सगळं टाकून भाजते. ती भाजल्या मग तू भाजणी लावते. पाणी ताब्यात न्यायचं का त्यांचं तंबुलन ती बारक बारकी भांडी त्यांना छोटी छोटी पाणी प्यायला काढू का? हा, आमची पोळ्या त्यांना पाणी घेते मी. चला, आधी तिकडल्या बाजूचं जायचं यायचंच लई नैवेद्य ठेवायला. पंचकाळ.
तुला लय सारखं
असं ताटावर पाणी ठेवायचं असतं आणि मग पाणी पण ठेवलं मी. आता पलीकडल्या बाजूला.
हळद कुंकू लावलं की.
हा, आता तिकडली एक राहिली, गणपती बाप्पा राहिलाय एक, महालक्ष्मी. दाजी ती पण म्हणते, ही म्हणती दाजी, ती पण म्हणते.
मामाला चल मला जेवायला, त्याला भुका लागली.
ते गणपतीचं पण ताट आणते आणि मग लावते सगळ्यांना.
आरती करायची तिथे.
हो, आरती करायची.
आरती करून जेव म्हणा भैयाला.
हा, करू का आता?
5 मिनिटं लागायचं ना.
हा हा, मला जाऊ दे. ही एक हाताने करायला लागतं त्याच्यामुळं.
कपडे धुवायला साबणा त्यांना होय, पावडर साबणा सगळं.
काय माहिती काय.
काहीतरी पाडलं, परत लावायला लागेल. ह्यांना चारायचं का हो ग?
चार मोडून एक एक घास. एक एक घास चार तोंडापाशी नेऊन आणून ठेव तसंच आणि हे कर.
सगळ्यातलं असं भरायचं. बाहेर येऊ दे. गणपतीला ह्यांना सगळ्यांना चारायचं असतं. झालं आता हळदी कुंकू सगळं लावलं. आता ह्यात फक्त ती पडलंय ती वर उचलून ठेवायचं आणि एक वाटी रिकामी त्यात काहीतरी भरून ठेवायचं. एवढे दोन राहिले. आणि इकडे चाललंय फुगा नको खेळू, आम्ही करतो इकडे पोळ्या. रस्ते चालले पोळ्या. आता झालं पोळ्या झाल्या की कपडे तेवढे धुवायचे राहिलेत, मग कामच आवरलं. चांगले होते त्या गव्हाच्या पोळ्या, होत्या ना गबगबीत. गब सुगरण नाही की अगं तुम्ही आमच्या आईसारखी फुगत्यात पोळ्या ह्या. तर मग काय घेऊन अजून बाजू भरलेलं. शुभ्राला लावा, शुभ्राला. शुभ्राने आवरले, गन पावडर केले. जाताना दुसरी फ्रॉक घालतात. हाय हाय म्हण, हाय. हा दी काय दावा तुला. हाय हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? बरं आहे का? लक्ष्मी आहेत का? आणि असं तोंडातलं धरल्यावर बॅड गर्ल म्हणते ना तुला, गुड गर्ल अशी असती का?
तोंडातलं काढ किती.
ती काढ बाजूला काढ. आणि शुभ्रा आमची बॅड गर्ल आहे, गुड गर्ल नाही. तोंडात घालतीये म्हणल्यावरती होय.
तिला दाडा यायल्यात काय की ती सळसळ
हम्म.
नाही, तिला सगळे दात आल्यात इथं. ही कोण आले? ही स्वराली, इकडे बघ स्वराली. हो, कोण आले खेळायला? आजी, मामी, कोण कोण आहे ग? होक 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 होक, आजी आजी आहे का ही? कोण आहे ग ही? आजी आमच्या जवळच राहते पण आम्हाला जाणं होत नाही. होय, <laughs> बारामतीच्याच मामी आहेत.
आम्ही येतो कधी कधी.
आल्या तिथं इथं आजीकड आजोबाकड, त्यांच्यात पण लक्ष्मी असतात. मग त्या बसवण्यासाठी आलत्या, म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. मग लक्ष्मी ही बघितल्या इथं पण. कोण आहे ग?
ती नाही दिली.
जाते आजीकड जा. तर आणि ही आर्नव, आर्नव इकडे ये. आर्नव, स्वराली, ही आर्नव आहे. आणि स्वराली कुठे गेली? ही स्वराली, हाय कर स्वराली. <laughs> चला आता हा, कुठे आली तू?
लक्ष्मी बघायला आली हे नाही का दिदू? कुठं आली? आत्याची इथं लक्ष्मी बघायला आली.
लक्ष्मी बघायला आली वे. आता तू घरी जा, गेल्या तुला बघा हा व्हिडिओ तुला दिसल.
आमच्या आमच्या घरी या म्हणा लक्ष्मी बघायला.
उद्या येते हा व्हिडिओ काढायला लक्ष्मी बघायला. काय शुभ्रा, काय ग शुभ्रा म्हणते निर्म्याने काय करते? शुभ्रा झाडून तिला कळनाच की रांगोळी आहे म्हणून. तर चालली रांगोळी काढायची चालली. आता आज झालं शेवटचा दिवस, आज लवकरच आवरले. नको काढू, नको ग, बिघडवती तू. आणि अशी चालली आहे रांगोळी काढायची. तर रांगोळी काढायची, शेवायचा भात करायचा चाललाय तिकडं तर वर.
शेवायचं काय?
शेवायचंच आहे की खीर नाही, भात.
खीर.
भात करते, खीर नाही. शेवायचा भात आणि साखर देते. आणि अजून सामान पान तसलं कसलं तरी फळ आहे का नाही ग? जास्वंदाचं, तुळशीचं, खायचं, हळकुंड, खोबरं, सरकी. मला निर्मा काढून देणार म्हणते. आणि अशी चालली रांगोळ. काल काढली होती मोठी छान, आता आज छोटी चालली. हे कलर नको घेऊ आता, अजून कलर भरायचे आहेत. आणि बघा, ज्यांनी कोणी बघितले नसेल त्यांनी अजून एकदा आता आता तरी इरबळ असतात आज, परत मग संध्याकाळी जात्यात अर्चना काकीच्या तिकडं पण, त्या पण गौरायांचा पाय गौरायांचा काढून यायचा मला व्हिडिओ. हा निर्मादी म्हणते ती.
राऊंड काढायचं राहिलं.
काय काढायचं राहिलं?
काय राहिलं म्हणते?
एक राऊंड.
एक.
3 2 1.
होय अहो.
ठीक आहे, तू शाळेत गेलते का कुठे गेलते? नाही सांगते तर ही काढ ती काढ.
एक चुकली राहिली. परत पुसली मग आणि परत काढली दुसरी. हा. ए पुसू नको. आता आपण कलर भरूया आणि झालं. हा, तर बाय बाय सगळ्यांना. काल एकच व्हिडिओ आलता, आता आज येईल. निर्माण आहे ती रांगोळी या. आणि आता कलर भरायचं काम पण चाललं. चला, अशी छान अशी छोटीशी मस्तपैकी रांगोळी काढली मी. आणि तुम्ही अजून एकदा आता झालं डेकोरेशनचं सामान गौराय ह्यांनी तुम्हाला दाखवलं असेल ह्यांनी. तर बघा, आणि शुभ्रा चालले खेळायचं. शुभ्रा नको येऊ ना. कोणाबर खेळती तू? आजोबाबर छत खाली घेशील. शुभ्रा, आजोबा आले तिला किती खेळावं किती नाही कळ नाही.
आजोबा आले तिला काय?
हाय शुभ्रा,
आजोबा चांगला आहे ना.
आजोबा लाडकं येतं चांगलं म्हणून. तर असू द्या, तुम्हाला आजींच्या गौराया दाखवते. चला. बा कसली मस्त रांगोळी काढली. गौराया चालल्या सासुरी. पान, हळदी कुंकू, नतीचा आकडा आहे नतीचा. आणि ही अशा गौरा आहेत ह्यांच्या. कशा वाटतात ते तर छान वाटतात मस्त. काल काय झालं, लाईटच नव्हती म्हणून मी सकाळपासून व्हिडिओ. आणि ह्यांनी छान अशा ब्राह्मणी काष्टा छान साड्या घातल्या इथं. चला बघा कसं वाटतंय. छान काढली रांगोळी हा रुपाली काकीने ना.
हो.
मोबाईलवर आजकाल काय पण येते बघायला. छान दिसती बघ कशी दिसती मोबाईल मध्ये मस्त. आणि इकडं हे काय इथं आहे
दत्ताचा फोटो हे दिसते का? काढ गेले
दत्ता पादुका आहेत है ना, पिंड, परत कृष्ण, तिकडं महादेवाची मूर्ती समय लावल्यात.
हा. रांगोळी मॉडेल सर्व.
धरू नको बा माव. आणि हे असं सजवून काढलंय मस्त असं. ब्राह्मणी काष्टा छान अशा साड्या घातल्यात इथं. आणि ही दोन्ही साड्या पण आमच्या आजीच्याच आहेत होय.
माझे
<laughs> छान दिसते आता इथं. तर ह्या आजी इथं ह्यांच्या गौरा आहेत. काकी गेल्यात आता खाली कपडे धुवायला नदीला, त्याच्यामुळे त्या काय नाही तिथं. आणि ही ही मचुली, काय नाव आहे तुझं? मचुली म्हणायचं का तुला?
मचोडी.
तुझं नाव सांग की काय.
सांग.
श्रेया संजय
सांग
वीरा इकडे ये ग. पुरी मोबाईल बघते ते, है का नाही? तर असं द्या दाखवती, हिला पण दाखवती. आणि आजीन चाललाय स्वयंपाक.
छान काढलेत ना?
हा, कमेंट करून सांगा म्हणायचं.
कमेंट करून सांगा.
<laughs> कशा येत.
छान बसवलेत ना?
<laughs> हा, कमेंट करून लगेच सांगतात कशा वाटत्यात, कशा दिसत्यात, काय चुकलंय का.
काय चुकलं असलं तरी सांगा.
सांगा, आम्ही पुढच्या वर्षी बसू चांगल्या. होय.
वर्षी बसू.
<laughs> नाही, काय चुकायसारखं नाही, सगळं ठेवलंय. हो का, इथं ओट्या भरल्यात दोघींच्या. परत ही कलश ठेवल्यात इथं छान असं. आणि मस्त असं डेकोरेशनचं सामान, फराळ सगळं असतं. जी सगळं असतं ते आपण सगळं करतो. आणि हे बैलांची जोडी लई छान आहे. आता ह्यांना पुढल्या वर्षी मी काकाला दाखवलं मोबाईलमध्ये, त्यांना ती ही करायचं छपार वर आणि खाली गवत टाकायचं, नवीन काय काय सारखं. तर चालल्या आता ते पर्स बिर्स घेऊन चालल्या सासरी, <laughs> त्यांचं सामान भरून चालल्या इथं.
आज निघाले आता.
हा, पोचत्यान.
रात्री 12 वाजताच निघाल्या होत्या.
आता आज 12 वाजेपर्यंत पोचत्यान.
आज 12 वाजेपर्यंत जाते त्या.
हा. चला तर तुम्हाला परी पण दाखवती. अयो, ही कोण आहे? काय बघताय? हम्म?
मोबाईल.
मोबाईल बघते ते. वीरा, इकडे बघ, हाय कर. मचुली, हाय कर. हाय पुरी हाय तिथं. उजेड दिसा नाही, अंधार दिसते ते. हाय करते ते इथं. आव समय लावल्या, इज्जत आल्या ते.
इजले.
जवळ लोक महालक्ष्मी हाय तोपर्यंत दिवा इजून नाही द्यायचा. लावा की हळदी कुंकू.
रातून दिवस.
चालूच ठेवा लागतं. महालक्ष्म्यांना लावते. हळदी कुंकू लावलाय देवाला. लावलं का?
लावलं.
चला, झाला आता. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. अजून थोड्या वेळाने व्हिडिओ घेताना मग काढू दुसरा.
इकडे घेताना घेऊ की.
हा.